नमस्कार, मी काकासो निकम सर, रहिमतपूर. माझ्या रहिमतपूरवासियांनो आणि माझ्या SATARA जिल्हावासियांनो, आपल्या जिल्ह्यासाठी एक नवीन असा उपक्रम मी घेऊन आलेलो आहे. आम्ही ज्ञानवर्धिनी ग्रुप रहिमतपूर यातर्फे गेली 17-18 वर्ष राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धेचं आयोजन करत आलेलो आहे. गेले 3-4 वर्ष आम्ही ही स्पर्धा घेतलेली नाही. यावर्षी आम्हाला ती स्पर्धा भव्य स्वरूपात घ्यायची आहे. आत्तापर्यंत जी ती स्पर्धा जी आपण घेत होतो, त्याच्यामध्ये महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरचे रांगोळीचे आर्टिस्ट रहिमतपुरात येऊन गेलेले आहेत. 1 लाख रुपयापेक्षा जास्त रुपयांचे आपण बक्षिसं दिलेले आहेत. तर हे रांगोळीचे आर्टिस्टच आपण का निर्माण करू नयेत? ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही SATARA आणि रहिमतपूरमध्ये रांगोळीची प्रशिक्षण शिबिरे घेतलेली आहेत. पण आता जी रांगोळीची प्रशिक्षण शिबिरे घेण्याचं उद्दिष्ट हे आहे महिलांचं स्वावलंबीकरण, महिलांचं सबलीकरण किंवा एखाद्या पुरुषाला सुद्धा जर रांगोळीमध्ये इंटरेस्ट असेल तर स्वतःच्या पायावर 15 ते 20 दिवसात ती व्यक्ती उभी राहिली पाहिजे. अशी उभी राहिली पाहिजे की त्याला 5 तास रांगोळी शिकवल्यानंतर किमान 1000, 1500, 2000, 3000 रुपये त्या व्यक्तीला मिळाले पाहिजेत. हे घडणार आहे फक्त 15 ते 20 दिवसाच्या प्रशिक्षणानंतर. पण ही संधी त्यांना कोण देणार आहे? ज्ञानवर्धिनीच देणार आहे. तुम्ही 25 एप्रिल ते 10 जून या कालावधीमध्ये रहिमतपूरमध्ये आपण रांगोळीचं मेगा प्रशिक्षण शिबिर घेतोय. याला महाराष्ट्रातील नामवंत 15 आर्टिस्ट येणार आहेत आणि ते तुम्हाला किमान 15 येतील, 15पेक्षा जास्त सुद्धा येतील, कारण महाराष्ट्रातले सर्वच्या सर्व आर्टिस्ट हे ज्ञानवर्धिनीवरती प्रेम करणार आहेत. त्यामुळे ज्ञानवर्धिनीच्या शब्दाखातर ते रहिमतपूरमध्ये येतील आणि 15 दिवसातच तुम्हाला रांगोळीचं पूर्ण नॉलेज देतील. आणि रहिमतपूरमध्ये 25 एप्रिल ते 10 मे मध्ये या 15 दिवसात जे रांगोळी एक्सपर्ट्स होतील त्यांना आपण 11 मे ते 20 जून या कालावधीमध्ये साताऱ्यामध्ये रांगोळीचं प्रशिक्षण देण्याची संधी देणार आहे. आणि सोबत आपण त्यांना एका दिवसाचे 1000, 1500, 2000, 3000 त्यांच्या त्या त्या व्यक्तीच्या क्वालिटीनुसार आपण त्यांना पे करणार आहे. म्हणजे होतंय काय की 15च दिवसात तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहणार आहे आणि भविष्यात सुद्धा कुठेही रांगोळीचं प्रशिक्षण देण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. आणि लोकांची एक रांगोळी ही जी एक 64 कलापैकी एक कला आहे, त्यांची लोकांची सेवा करण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचं स्वतःचं अर्थार्जन सुद्धा या माध्यमातून होणार आहे. तर मी आवाहन करतो आपल्या सर्वांना की आपण या रांगोळी प्रशिक्षण शिबिराचा या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम करणारा हा प्रोग्राम आहे. तर आमची अशी संकल्पना आहे, रहिमतपूरमध्ये 1000 आणि सातारमध्ये किमान 2-3 हजार लोकांनी या रांगोळी प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.